आणि म्हणून यापुढे देखील जे काही विकास म्हणजे नावच विकास आहे, त्यामुळे तुमच्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, चिंता करू नका. तुम्हाला शेवटी मला भेटल्यानंतर तुम्ही मला हेच सांगितलं की माझ्या वार्डामध्ये कामं झाली पाहिजे, माझ्या नागरिकांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे, त्यांचं जीवन चांगलं झालं पाहिजे, त्यांच्या मुलाबाळांचं पुढचं जे काही आहे या सगळ्या गोष्टी विकासाचे प्रकल्प झाले पाहिजे. आणि बाकी तुमचं वैयक्तिक काही कामच नव्हतं आणि त्यामुळे खासदारांनी देखील तिथं काम केलं. आणखी जी काही कामं असतील ती बिलकुल कामं होतील, तिथं कुठेही निधी कमी पडणार नाही हा शब्द मी या ठिकाणी देतो. नगर विकास विभाग माझ्याकडे आहे, गृहनिर्माण माझ्याकडे आहे, त्यामुळे घरांचं स्वप्न देखील लोकांचं पूर्ण करण्यासाठी ज्या काही योजना क्लस्टर झालं तुझ्याकडे मंजूर, क्लस्टरच्या योजनेतून लोकांच्या घरांचं स्वप्न, ज्या धोकादायक इमारती आहे या धोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशींचा जीव टांगणीला लागलेला असतो आणि म्हणून त्यांना हक्काचं घर देण्याचं काम देखील हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून घराचं स्वप्न जे आहे आणि त्या ठिकाणी असलेला विकास हा पुढे जाईल आणि विकास विकासाच्या रूपाने विकासच्या माध्यमातून विकास म्हात्रेच्या हातून या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खासदार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खासदार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आता विकास म्हात्रे आगे बढो बोलायला पाहिजे, तुमची निवडणूक येणार.
विकास म्हात्रे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, शिवसेना एक कुटुंब आहे, हा परिवार आहे, इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल, इथं काही वशिला नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आणि त्यामुळे तुम्ही सगळेजण काम करणारे कार्यकर्ते आहात आणि म्हणून आपल्याला एकच आहे, कल्याण डोंबिवलीचा विकास हाच आपला अजेंडा असणार आहे. आणि त्यामुळे पूर्णपणे आपल्याला मी सांगतो की या ठिकाणी आपण ज्या उद्देशाने या ठिकाणी आलात विकासाच्या मुद्द्यावर, हा विकास ज्या पद्धतीने ज्या प्रकारचा आपल्याला पाहिजे तिथं काही कमी पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो.